कतारवर इस्रायलने केलेल्या हवाई हल्ल्यानंतर इस्लामिक देशात संतापाची लाट उसळली. अरब लीग आणि इस्लामी सहयोग संघटनेनं आपत्कालीन बैठक बोलावून इस्रायलचा निषेध केला. या बैठकीत तब्बल पन्नास मुस्लिम देश सहभागी झाले. घोषणाबाजी, निषेध प्रस्ताव आणि विस्तृत निवेदन यातून इस्रायल विरोधी भूमिका जाहीर झाली. मात्र ठोस कारवाई मात्र कुठेही झाली नाही. arab nato नावाच्या लष्करी संघटनेच्या स्थापनेवर चर्चा झाली, पण कतारसह काही प्रमुख देशांच्या भूमिकेमुळे हा प्रयत्न अपयशी ठरला. याविषयी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. या सर्व घडामोडींमध्ये पाकिस्ताननं आक्रमक भूमिका घेतली. पंतप्रधान शहबाज शरीफ आणि परराष्ट्रमंत्री इशाक डार यांनी कतारमध्ये हजेरी लावून अरब नाटोच्या स्थापनेला जोरदार पाठिंबा दिला. पाकिस्तानला अशी संघटना अस्तित्वात आली असती तर भारताविरुद्ध एक प्रकारचं सुरक्षा कवच मिळालं असतं, पण या सर्व प्रयत्नांना अपयश आलं आणि पाकिस्तानचे मनसुबे पाण्यात गेले. इतिहासाकडे पाहिलं तर एकोणीसशे त्र्याहत्तरच्या युद्धकाळात अरब देशांनी तेलबंदी करत अमेरिकेसह इस्रायलला दबावाखाली आणलं होतं. त्यामुळे केवळ एकोणीस दिवसात युद्धबंदी झाली. त्या काळात इस्लामिक राष्ट्रांनी दाखवलेली ताकद पश्चिमी जगाला हादरवणारी ठरली होती. मात्र आजच्या परिस्थितीत तेच देश निष्क्रिय असल्याचं चित्र दिसतं. गाझामध्ये हजारो लोकांच्या मृत्यूनंतरही केवळ निषेधापुरतं राजकारण होत आहे. ठोस लष्करी किंवा आर्थिक पावलं उचलली जात नाहीत. पाकिस्तानच्या अपयशामुळे भारताला मोठा दिलासा मिळालाय. arab nato अस्तित्वात आला असता तर पाकिस्तान भारताविरुद्ध अधिक आक्रमक होण्याची शक्यता होती, पण ते स्वप्न भंगल्यामुळे भारताच्या सुरक्षेसाठी एक मोठं संकट टळलं आहे. इस्लामिक देशांची निष्क्रियता आणि पाकिस्तानचा अपयशी डाव या दोन्ही गोष्टी भारताच्या फायद्याच्या ठरल्या आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.